डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. संघटनेचे राजा माने, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, मुंबईचे अध्यक्ष संजय भैरे आणि राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी भेट घेऊन हा सत्कार केला. पत्रकार सन्मान योजना, मानधनामध्ये वाढ, डिजिटल मीडियाच्या विविध समस्या आणि पत्रकार अधिस्वीकृती तसंच पत्रकार पेन्शन योजना नियमावली संदर्भातील प्रश्नी लक्ष घातल्याबद्दल अजित पवार यांचे यावेळी आभार मानण्यात आले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.